नमस्कार मंडळी, मी bhatkya तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत सह्याद्रीतील सर्वात सुंदर सर्वात सुंदर अप्रतिम असा गड आहे, त्या गडाच्या दर्शनाला. तर समजेलच तुम्हाला तो गड कोणता आहे. तर चला तर मग भेटूया पुढे.
देवीला महादेवाला बेल मी वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला.
शुभप्रभात मित्रांनो, आता आपण पोचलो बेस कॅम्पमध्ये आणि आता आपल्या इथून ट्रेक चालू होणार आहे. तरी आमचं सर्वांचं नाश्ता फ्रेश वगैरे आम्ही झालेलो आहोत आणि आता आपलं इंट्रोडक्शन चालू होईल. इंट्रोडक्शन चालू झालं की आपली आपल्या ट्रेकला सुरुवात होईल. चला तर मग.
चला चला.
नमस्कार, मी सौम्या. मी आज घाटी ॲडव्हेंचरसोबत ट्रेकला आली आहे रतनगडला आणि मी आज ही ट्रेक लीड करणार आहे.
कोण नाही थांबलेलं, दोघं एक जण थांबलाय, मारीच थांबलाय फक्त बस.
गेल्या तीन वर्षापासून मी घाटी ट्रेकरचे ॲज अ ट्रेकर म्हणून होती, तर आज मला ऑपॉर्च्युनिटी भेटली आहे पहिल्यांदा ट्रेक लीड करण्यासाठी. तर आज माझा हा पहिला ट्रेक आहे ॲज अ लीडर. मी रतनगड ट्रेक लीड करत आहे ऐंशी प्लस पब्लिकला.
मागे कोण नाही थांबलं, मारीच आहे फक्त, आम्ही येतोय.
तर तुम्हाला ऐंशीपेक्षा जास्त तुम्ही पब्लिक घेऊन आलात, तर त्यांची तुम्ही काळजी कशी घेताय?
आम्ही काळजी या अशा प्रकारे घेतो आहे की लाईक कोणीही मागे नाही राहणार, कोणीही पुढे नाही राहणार. आम्ही जास्त लीडर घेऊन आलेत. आमच्याकडे आज सिक्स प्लस ट्रेकर्स लीड करत आहेत. सो आम्ही ॲज अ लीडर म्हणून दहा जण आलेलो आहोत. तर सगळ्यांना एका एका टप्प्यावर ठेवलं आहे आम्ही. म्हणजे कोणीही जर थांबत असेल तर त्यांच्यासोबत एक लीडर तरी असेल, जेणेकरून कोणी रस्ता नाही भटकू शकत किंवा कोणालाही काही इजा वगैरे झाली तर त्या टायमाला आम्ही तिथे अवेलेबल राहू. त्याचप्रमाणे आमच्याकडे मेडिसिन किट वगैरे अवेलेबल आहे. कोणालाही काही झालं तर लगेच फर्स्ट एड आम्ही करू शकतो. त्याप्रकारे आमचे सगळे लीड करतायत ट्रेकर्स. आमच्यासोबत तसेच एक दोन डॉक्टरसुद्धा आहेत ज्यांनी फर्स्ट एडचा कोर्स केलेला आहे.
आज आपण आलो आहोत सह्याद्रीचे एक अनमोल रत्न अशी ओळख असलेल्या गडावर. कात्रीने कापल्याप्रमाणे डोंगरकड्यांनी आणि कात्राबाई खिंडीच्या शेजारी असणाऱ्या बुलंद, अतिशय देखणा, बलदंड, अवशेष संपन्न, घनदाट जंगलाने वाढलेल्या, आपल्या खांद्यावर नेढे बाळगणाऱ्या रतनगडावर. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील हा किल्ला आहे.
मग तू दहा पावलं पुढे गेली चुकीचं, तर तुला कसं वाटलं दहा पावलं चुकीचे टाकून?
पहिलं तर मला तुझा प्रचंड राग आलाय.
माझं का राग आला?
एक दगड तुझ्या डोक्यात घालावा, एक दगड त्याच्या डोक्यात घालावा. पण ठीक आहे, तो वाघ आहे, तो माझी शिकार इकडे तो माझी शिकार इकडेच करून टाकेल. आणि
आणि काय
आणि असं वाटतंय हा दगड तुझ्या डोक्यात घालावा.
फोटो मध्ये हीच ती फुलं चोर, हीच ती फुलं चोर,
पोपटी कलरचा रेनकोट पडलेला मिळाला का?
हीच ती फुलं चोर आहे. हीच आपल्या रतनगडावरची शान, आन बान शान, आन बान शान हीच काढून घेऊन जाते बघा. आणि अक्काने आपल्यासाठी काकडी आणि लिंबू सरबतची सोय केली.
ये तो चणे खा रहे हो.
का कशी आहे काकडी?
वीस रुपये. पिछले दिनों में गोड होती रतनवाडी.
कुठून आणलात तुम्ही? रतनवाडी.
तर बघा मित्रांनो, हिला फोटो काढायला भेटले म्हणून हिचं तोंड बघा कसं झालंय, किती वैतागले बघा.
तर मित्रांनो बघा किती प्रमाणात धुकं आहे, काहीच दिसत नाही. जे आपल्या पुढे व्यक्ती चालतायत ते सुद्धा दिसत नाहीत बघा.
तर मित्रांनो आता आपण बघूया रतनगडावरती किती प्रकारची फुले आहेत. अशाप्रमाणे आपला नव्वद टक्के ट्रेक संपलेला. तर मित्रांनो आता आपण बघूयात रतनगडावरती किती प्रकारच्या टाक्या आहेत, कशा आहेत आणि अजून काय काय आहेत ते बघूया.
मित्रांनो, धुका भरपूर आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवू नाही शकत काय आहे नक्की ते, पण मला तर वाटते पाण्याची टाकीच आहे.
तर मित्रांनो, हे पॉईंट कशासाठी प्रसिद्ध आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आपले लीडर ऑर्गनायझर आयुष पवार आपल्याला गडाबद्दल थोडीफार माहिती देतील, चला ऐकूया.
सोळाशे सत्तावन्नच्या काळात ज्या वेळेला महाराजांनी अं, हे कल माऊली किल्ल्याचा जेव्हा तह झाला शहाजीराजांचा, त्यावेळेला हा तहामध्ये गड गेला होता. निजामशाहीमध्ये ज्या वेळेला निजामशाही मोठी करायची होती, शहाजीराजे होती, तेव्हा निजामशाहीमध्ये निजामशाहीचा जो बादशाह होता तो मेला होता. त्यावेळेला निजामशाहीचा जो पोरगा होता त्याला हाताशी घेऊन शहाजीराजेंनी अं, स्वराज्य हाकलं होतं. म्हणजे स्वराज्य नाही, सॉरी, ते निजामशाही मोठी करायचं प्रयत्न केला होता, म्हणजे मोठं करायचं. पण त्यामध्ये पण शहाजीराजांचं एक एक माइंड चाललं होतं की बाबा ह्याच्यामध्ये आपलं स्वराज्य, आपलं स्वप्न, आपलं स्वराज्याचं स्वप्न किंवा आपल्या मराठी माणसांसाठी काहीतरी वेगळं करता येईल, ह्यासाठी बंड पण केला होता केला होता बंड शहाजीराजांनी, शिवाजी महाराजांच्या आधी शहाजीराजांनी केलेला. ते जिजाऊ साहेबांनी शिवाजी महाराजांना सांगितले की आपलं हे स्वप्न आहे, आपल्या औस बाबा आपल्या ब- वडिलांचं, तुमच्या वडिलांचं हे स्वप्न आहे, तुम्ही पूर्ण करायचं. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी अं, स्वराज्याच्या सो गोष्टी आहेत ते शिवाजी महाराजांनी, आऊसाहेबांनी शिवाजी महाराजांना सांगितले आणि ह्या गोष्टीचा तिथून स्टार्ट झाला तो शहाजीराजांपासून झालेला. ज्यावेळेला निजामशाहीमध्ये श- शहाजीराजे होते तिथपासून ह्या गोष्टीचा अं, सुरुवात होत होती. म्हणजे शहाजीराजे एवढी मोठी बलाढ्य अं, खूप मोठे म्हणजे राज्य होती ती, आदिलशाही निजामशाही खूप मोठे राज्य होते. त्यामध्ये तोंड देणं आणि शहाजीराजे त्यांच्यातच काम करायचे, म्हणून शहाजीराजांना लगेच किडनॅप केलं जायचं किंवा लगेच त्यांना अं, बंद केलं जायचं आणि बंद करून त्यांना सोडून द्यायचं. अशा ते शिवाजी महाराजांना असं काही नव्हतं की कोणी घेत नव्हतं. शहाजी महाराजांचा पराक्रम आणि त्यांची जी अं, ख्याती होती ती खूप मोठी होती. आदिलशाहीने सोडलं, आदिलशाहीतून सोडलं तर निजामशाही त्यांना लगेच ये आमच्यात, आम्ही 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 तुला काम देतो, अशी त्यांची ख्याती होती. त्यामुळे शहाजीराजांना कोण कधी अं, कमी समजलं नसल्यामुळे शहाजीराजांना कुठेही गेल्यानंतर कुठेही काम मिळायचं. फक्त शहाजीराजांना अशा काही गोष्टी करताना जी काही प- ब- माणसं पाहिजे होती ती मा शहाजी महाराजांकडे होती, पण त्या त्याप्रमाणे जसे शहा शा- शिवाजी महाराजांना लाभली तशी शहाजीराजांना लाभली नसल्यामुळे ते स्वराज्य मोठं करण्यात आलं नाही. पण शिवाजी महाराजांनी जी माणसं लाभली त्या माणसांचा जो माणसांनी जी काही सहकार्य केलं त्यामुळं आपण आज जी काही गोष्ट आहेत म्हणजे जी काही गोष्ट आज आपल्या आहे ती फक्त त्यांच्यामुळं आहे. म्हणजे सगळी सृष्टी शहाजीराजे, जी आऊसाहेब आणि महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्यामुळं आपल्या ह्या गोष्टी आहेत. आणि जेव्हा इंग्रजांनी हा गड, ह्या गडाबद्दल माहिती तर इंग्रजांनी गड हा अठराशे वीसमध्ये म्हणजे अठराशे अठरापासून त्यांनी चालूच केलं होतं की प्रत्येक गड फोडायचे, प्रत्येक गड फोडायचे, असे तसे दोन वर्ष लागले इकडे यायला. अठराशे एकूण आठ अठराशे वीसमध्ये जेव्हा रा रतनगडवरती आक्रमण केलं त्यावेळेला इंग्रजांनी ह्या गडावरती असणारे जे मौल्यवान वस्तू, मौल्यवान वस्तू म्हणजे काय, दागिने, त्या मोहरा असतील किंवा रत्न ठेवण्याचं ठिकाण हे रतनगडवरती होतं. त्यावेळी त्यावेळेपासूनच स्वराज्याचं रत्न मानला मानला जाणारा हा रतनगड, बरोबर. ह्या ठिकाणी रत्न ठेवलं ते इंग्रजांनी सगळं लुटलं आणि घेऊन गेले आणि ग गडाची नासधूस केली सगळे. आता तुम्हाला फक्त हा बुरुजच दिसेल चांगला. पुढे गेल्यानंतर राजवाड्यांचे चौथरे आहेत ते तुटलेले आहेत. प्लस तुम्ही पुढे गेल्यानंतर जे टाके आहेत त्या टाक्या पण तोडलेल्या आहेत. दरवाजे फक्त एक दोन राहिले चांगले, हा एक राहिला, तीन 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 पडत आले सगळे आता, बरोबर. असे इंग्रजांनी पूर्ण तोडून टाकले आणि पायरी मार्ग तोडून टाकला. का तर मराठ्यांना वरती येऊ आले तर ती महाराजांचं जे काही त्यांच्यामध्ये शक्ती आहे किंवा महाराजांची जी काही त्यांची व्यक् महाराजांमध्ये जी काही क्वालिटी आहे, जी काय आहे ती गडावरतीच आहे. ते एकदा मराठी वरती आल्यानंतर त्यांना माहीत पडतं की बाबा इकडे आल्यानंतर हे घेतील. तसंच इंग्रज खूप हुशार होते की यांना इकडे जाऊ द्यायचं नाही, यांना खालीच ठेवायचं आणि यांच्याच जातीवादामध्ये भांडणं लावून यांची फुटाफूट करायची, अशी त्यांचं टेक्नॉलॉजी होती. म्हणजे ते विचारच करून होते तसे. तसं जर एकदा गडावरती आले असते आले असते तर त्यावेळेला पण अठरा जाती पगड जाती अशा खूप होत्या की त्यांच्या फक्त मराठीच नव्हते, म्हणजे किंवा हिंदू हिंदू किंवा असे मी हिंदू आहे किंवा बौद्ध असे नव्हते. महाराजांच्या काळामध्येच सगळे जाती धर्म एकत्र होते. हे नंतर जेव्हा इंग्रज आल्यानंतर आणि इंग्रजांच्या नंतर पेशवाई आली, पेशवाईनंतर ह्या सगळ्या गोष्टी अशा होऊ लागल्या. त्याच्यात महाराजांच्या काळामध्ये कोण यादव म्हणजे कोण जय भीम आहे किंवा कोण असं आहे असं काही नव्हतं. फक्त महाराजांनी फक्त एकच सांगितलं होतं की माझा मावळा हा माझा स्वराज्याचा मावळा आहे, तो कोणत्याही जातीचा असू दे, फक्त मला जातीचा मावळा असा पाहिजे की तो आपल्या स्वराज्यासाठी आणि आपल्या माणसांसाठी आपल्या रक्ताची आहुती देईल असं. मग त्यासाठी त्यावेळेला तसे मावळे पण होते. काही लोक काही जसे आपले हे बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे असे काही शूरवीर होऊन गेले. काही काहींच्या मानेत बाण घुसला, मानेत बाण घुसला, मान तुटून गेली तरी पण लढत राहिले.
हंबीरराव मोहिते.
नाही, त्यांचे नाव आहे मुरारबाजी देशपांडे पुरंदरच्या लढाईमध्ये जेव्हा ते गेले होते, पुरंदरच्या लढाईमध्ये गेले असताना त्यावेळेला त्यांच्या समोरून समोरून त्यांच्या वरतून बाण मारला, तो डायरेक्ट त्यांच्या इथे घुसला.
हंबीरराव मोहिते.
तरी सुद्धा तरी सुद्धा मुरारबाजी देशपांडे आपले हातातली तलवार गर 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 फिरवत होते आणि शत्रू शत्रूचे पूर्ण मुंडकं छाटत होते. शत्रूच्या शत्रूला असं वाटलं की बाई हा हा माणूस जर माझ्या लढाईत असता, माझ्या सैन्यात असता, तर आज मी आज मी या पूर्ण पूर्ण राज्यावरती किंवा पूर्ण पुरंदरवरती कधीच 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 मी त्याच्यावरती वर्चस्व गाजवलं असतं, असा तो म्हणून त्या तिथून तो सोडून पळून गेला. परत पुरंदर तर त्यांनी जिंकला. जे आपले मुरारबाजी देशपांडे पडले तसे आपले सैन्य पण, जसा आपला करता माणूस पडतो तसा आम्ही पडल्यानंतर तुम्ही पण आमचा खूप अरे आपला लीडरच पडला, आपली काय चीज आहे, बरोबर ना. तसंच आपला जर मेन माणूस जर पडतोय, मुरारबाजी ते पडतोय, तसं आपले सैन्य पाठी सरकतं. तसं शिवाजी महाराजांनी सगळ्यांना सांगितलं पण होतं की मित्रांनो की लढाई अशी करा की जास्त प्राण पण जाऊ देऊ नका. जास्त प्राण जात असतील तर तुम्ही पाठी सरा. शत्रू बलाढ्य आहे, आपण छोटा आहे, तर त्याचं लढाई अशी करा की गनिमी कावा करा, अशी लढाई होती पहिली, बरोबर. त्या हिशोबानं म त्यावेळची लढाई पण व्हायची. ओके, अशा गोष्टी करून आज आपलं स्वराज्य आणि आपण आज इथे आहे. आणि आज मी तुम्हाला माहिती सांगतोय ह्याचं कारणच महाराज आहेत. आणखी मी जर तसा नसतो तर आज आपण इतिहास सांगू शकलो नसतो. काही गोष्टी मला माहिती आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या. ज्या ज्या गोष्टी मी अं, अनुभवल्या किंवा वाचल्या किंवा मी कोणाकडून ऐकल्या किंवा अं, ह्या सगळ्या मला जे काय येतंय ते तुम्हाला मी सांगून टाकलं. काही चुकलं असेल तर तुम्ही समजून घ्या. ती होती ना ती टाकीला बघा एक असं आतमध्ये एक होल होता, म्हणजे एक गुफा होती, बरोबर. त्या टॉकीमध्ये आतमध्ये एक दोन रूम आहेत. जर खाली उतरून तुम्ही बघितलं असेल ना तर तुम्हाला ती दिसली असत्या रूम आहेत त्या टाकीमध्ये. प्लस <clears throat> त्या टॉकीच्या पुढे एक अशी एक अं, नाला गेलाय, बघितलं का कोणी? तिथे जिथे तो अं, जो प- अं, एक असा स्पेस आहे, त्या स्पेसमध्ये एक असा एक होल पडलाय. त्या होलच्या इथून एक नाला गेलाय खाली. तर तिथे एक असं एक दर दरवाजे टाकायचे आणि ते पाणी एकदम पॅक करायचे त्या टॉकीमधलं. ते पाणी एकदम पॅक झाल्यानंतर आहे ना, आतमधला जो जो खोली होती ती खोली दिसत नव्हती त्यावेळेला. ओके, त्यावेळेला ज्या वेळेला ते त्यामध्ये ते आहे ते गुपित खोली आहे, म्हणजे ते त्यावेळेला अं, जे आक्रमण झाल्यानंतर लपण्यासाठी किंवा चोर दरवाजे का असतो, समजलं का? चोर दरवाजातून म्हणजे चोर दरवाजा तर आहेच, पण एक सेफ्टी, अजून एक सेफ्टी म्हणून, एक प्रॉपर सेफ्टी म्हणून ते जी निवड केली होती. पाण्यात घुसल्यानंतर तुम्ही आतमध्ये गेलात तर तुम्हाला दोन रूमा मिळतील. त्या रूमामध्ये एकदम एक वीस पंचवीस जण आरामात जातील एक एक रूममध्ये, एवढ्या मोठ्या मोठ्या रूम आहेत तिथे. तर ते एक दरवाजा ओपन केला तर ते सगळं पाणी त्या नाल्यातून निघून जायचं. आणि तु- आता तिथं पाणी नाही आहे, तुम्ही आता बघितलं असेल तिथं पाणी नाही, पाणी आतल्या रूममध्ये आहे, बरोबर. तर पाणी नाही आहे तिथं, ते तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर आतमध्ये जर अजून एक अ, पाच दहा फूट आतमध्ये गेलात तर तुम्हाला दुसऱ्या रूम भेटतील. त्याच्यामध्ये आतमध्ये तुम्हाला एक रूम आणि ही एक रूम, इकडे प- वीस पण दहा बारा जण, इकडे दहा बारा जण, असे वीस पंचवीस जण आरामात तिथं थांबू शकतात. तर त्यावेळेस एक टेक्नॉलॉजी होतं की बाबा ते एक आक्रमण झाल्यानंतर एक सेफ राहण्यासाठी ते एक सिस्टम बनवली होती, बरोबर. खाली आल्यानंतर तुम्हाला एक दरवाजा मिळाला, तो एक तो दरवाजा. परत पहिला दरवाजा मिळाला तो त्र्यंबक त्र्यंबक दरवाजा होता, तिथं कल्याण दरवाजा पण त्याला बोलतात. तो एक त्र्यंबक दरवाजा होता, बरोबर. आता तुम्ही आपण ज्या दरवाजाने खाली जाणार आहे त्या दरवाजाने आपण खाली जाणार आहे, त्याचं नाव आहे हनुमान दरवाजा, गणेश दरवाजा, असे दोन नाव आहे. तुम्ही खाली गेल्यानंतर आपल्याला एक खाली एक गुफा आहे, त्या गुफेमध्ये अं, रत्नाई देवीचं मंदिर आहे, रत्नाई देवीचं मंदिर आहे, ते तुम्ही तिथे दर्शन करा. तर कोणाला दर्शन नसेल करायचं तर शॉर्टकट एक रस्ता बनवला आहे शिडीचा, तो डायरेक्ट तुम्हाला खाली घेऊन जाईल. आणि
तर मित्रांनो, अशाप्रमाणे आपला ट्रेक पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आम्ही फोटो काढतो आणि परतीच्या प्रवासाला रवाना होतो. तर मित्रांनो, अशाप्रमाणे आपला ट्रेक पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू आता आपण पुढच्या ट्रेकला. Bye bye.